एक नवीन सुरुवात, ते पण नवीन शहरात. आणि नवीन म्हणजे कोणतं, तर सगळ्यांची स्वप्न जिथे पूर्ण होतात ते शहर म्हणजेच मुंबई. येथे येणारा प्रत्येक माणूस हा एक स्वप्न घेऊन येतो आणि इथे पूर्ण करतो. तसाच मी देखील आलो आहे. आता इथे राहायला आल्यावर रूम कसली, जेवण कसलं, हे असलं काही विचारायचं नाही बरं का. स्वप्नांची सुरुवात ही शून्यातूनच होत असते. आता मुंबईमध्ये राहायचं असेल आणि स्वप्न पूर्ण करायचं असेल तर रिकामा खिसा काही कामाचा नाही. तसं घरातून पैसे येत असतातच, पण तरी त्यांना किती जोर द्यायचा. म्हणून ठरवलं काम करायचं, मग ते कोणतंही का असेना. म्हणून मी कामाच्या शोधात फिरत राहिलो. फिरता फिरता नवीन गोष्टी अनुभवत गेलो, नवीन लोकांशी बोलत गेलो. सर, काम आहे का? असेल तर सांगा हा, असं सांगत राहिलो. आणि हे सगळं करत असताना एक गोष्ट जी माझ्या अंतरंगात गूढ होत गेली, ते म्हणजे देवावरचा विश्वास. जे होत असतं त्यामागे त्यांचे काहीतरी नियोजन असतेच. आता प्रवासात पुढच्या वाटेवर काय आहे, आता इथे आलोय खरा, पण पुढे काय, मला पुढची वाट कशी सापडणार, असा प्रश्न मी देवाला विचारत राहतो. आणि कसं काय झालं याचं मला आश्चर्य वाटतं, तो म्हणजे देवावरचा विश्वास अजून गडद होत गेला. म्हणजे झालं असं की मी पार्ट टाइम जॉब शोधत असताना वाटेत माझ्यासमोर शिवाजी नाट्य मंदिर आले, जे माझ्या स्वप्नांचा एक भाग होता. मुंबईमध्ये दादर या ठिकाणी अचानक माझ्यासमोर शिवाजी मंदिरची कमान दिसली आणि मनात कुठून विचार आला काय माहीत, पटकन माझे पाय नाट्य मंदिरमध्ये गेले आणि काउंटरला येऊन मी विचारलं की इथे थिएटर ग्रुप आहेत का, मला नाटकात काम करायचं आहे. समोर जे व्यक्ती होते ते होते हरी पाटणकर सर. त्यांनी विचारलं, या आधी काय केलं आहेस का? मी सांगून टाकलं, हो, मी कोल्हापूरमध्ये ॲक्टिंगचा कोर्स केला आहे 3 वर्षांचा. नाटक, एकांकिका, शॉर्ट फिल्म वगैरे मी केलेलं आहे. हे ऐकून त्यांनी थोडा वेळ घेतला आणि पुढे म्हणाले, वरती एका नाटकाची रिहर्सल सुरू आहे, त्यामध्ये 3 पात्र लागणार आहेत, तिथे जा आणि माझं नाव सांग आणि बघ कोणतं पात्र मिळतंय का. हे ऐकून त्यांना धन्यवाद म्हणून फक्त 2 मिनिटात मी वर तिसऱ्या मजल्यावर आलो आणि समोर सुरू होती नाटकाची रिहर्सल.
नाटकाचे दिग्दर्शन करत होते विजय राणे सर. त्यांना मी माझी ओळख सांगितली. त्यानंतर जसजसे सीन येऊ लागले तस तसे सर मला जागा देऊ लागले आणि असा माझा वेगळा प्रवास सुरू झाला. नाटकाचे नाव होते रणरागिणी ताराराणी. नाटक 19 फेब्रुवारीला म्हणजेच शिवजयंतीला त्याचा शुभारंभ होणार होता. गडबड सुरू झाली, कारण तो दिवस जवळ येत होता. नाटकाची ग्रँड रिहर्सल ही भायखळा येथे अण्णाभाऊ साठे नाट्यगृहामध्ये होणार होते आणि हे थिएटर खूप मोठे होते. तसाच पोटात लहान गोळासुद्धा येत होता. याचे कारण असं की मुंबईमध्ये माझे पहिलेच नाटक होते. इथल्या लोकांसमोर मी पहिल्यांदाच येणार होतो. अखेर तो दिवस आलाच. 19 फेब्रुवारी, शिवजयंती, माझा मुंबईमधला पहिला प्रयोग.